जगण्याचा हक्क, सहभागाचा हक्क, विकासाचा हक्क.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. मैत्रिणींनो, हा दिवस आहे 12 सप्टेंबर शुक्रवारचा. आज माझ्या आजी सासऱ्यांचं पित्र आहे, त्यासाठी मी पुरणाची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ या ठिकाणी शिजायला टाकलेली आहे. दूध तापत ठेवलेलं आहे आणि खिरीसाठी मी तांदूळ भिजवत आहे. मी आजच्या दिवसाची सुरुवात सकाळी 4 वाजेपासून केलेली आहे, म्हणजे 4 वाजता उठली आणि आंघोळ वगैरे करून मी 4:45पर्यंत, 4:45पर्यंत कदाचित मी किचनमध्ये आलेले आहे. बरं, मी जेव्हा पुरणाची डाळ टाकत होती, म्हणजे टाकली गेली, त्याच्यानंतर माझ्या नणंदबाई किचनमध्ये आल्या. त्यांनी मला सांगितलं, तू काय करते आहे? तर म्हटलं मी पुरणाची डाळ टाकते. त्या म्हटल्या की आज पुरणपोळी करत नाही, पितरांच्या स्वयंपाकामध्ये खीर आणि चपाती असते आणि बरेचसे पदार्थ असतात, तर पण तू टाकले आहे तर असू दे, पण तुला वरणाची डाळही टाकावी लागेल, म्हणजे तुरीची डाळ ही टाकावी लागेल. त्यामुळे मी तुरीची डाळ टाकलेली आहे. त्या सगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या मला चिरून देत आहेत. हा पितरांच्या स्वयंपाकाचा मला अजिबात अनुभव नाही आहे. त्या जसं जसं मला सांगत जात आहेत तसं तसं मी तो स्वयंपाक करते आहे. भांडे रात्रीच घासून घेतले, कारण भांडेवाली लेट येईल हे मला माहिती होतं. आज पितरांचा स्वयंपाक करायचा आहे. घरात अनेक मेंबर्स आहेत, म्हणजे माझ्या नणंदबाई, माझे नंदोई भाऊ, त्यांचे वडील म्हणजे माझे आते सासरे, कारण माझ्या नंदेला आत्याकडे दिलेले आहेत, त्यांचे सासरेही आलेले आहेत, माझे सासू सासरे आणि आम्ही 3 जण, म्हणजे आम्ही दोघं आणि माझा मुलगा, एवढे लोकं आहोत. म्हणून मी लवकर उठून आज स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. त्या ज्याप्रमाणे सांगतायत त्याप्रमाणे मी या ठिकाणी स्वयंपाक करते आहे. म्हणजे ते ज्या सिक्वेन्सने सांगतायत ते सिक्वेन्स पण मी फॉलो करते आहे. त्याने सांगितलं की भांडे लावायच्या आधी ते आधी कांदे तू भाजायला टाक. डाळ भिजवलेली आहे मी या ठिकाणी, उडदाची आणि मुगाची. उडदाची डाळ वड्यांसाठी आणि मुगाची डाळ धिरड्यांसाठी. त्यांनी सगळ्या भाज्या ह्या चिरून दिल्या मला आणि मी त्या फोडणीला घातल्या. पितरांच्या स्वयंपाकामध्ये ह्या मिक्स भाजीचं खूप महत्त्व आहे असं मला नणंदबाई सांगत होत्या. आणि ज्याप्रमाणे त्या स्वयंपाकाची लगबग त्यांची होती ना, खरंच ती शिकण्यासारखी, एवढा फास्ट त्यांचं सगळी हालचाल होती किचनमध्ये आणि मला त्या एक एक गोष्ट शिकवतही होत्या. आता आम्ही करत आहोत घेरलेल्या पाटोड्या डाळीच्या पिठाच्या. ह्या मी आत्तापर्यंत कधीही केलेल्या नाही आहेत. त्यांनी मला सांगितलं की तू कर, घाबरू नको, मी तुझ्याजवळच उभी आहे, काहीच होणार नाही. आणि खरं सांगू, स्वयंपाक करण्याचं हे ठिकाण म्हणजे किचन असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी मी माझा थकवा, आळस आणि सगळ्या चिंता विसरून जाते. पूर्णपणे एकरूप होऊन मी स्वयंपाक करते. मला स्वयंपाक करायला फार आवडतं. एवढं आवडत असूनसुद्धा मी आजपर्यंत ह्या पाटोड्या कधी ट्राय केल्या नाही. त्या का नाही माहीत नाही, पण केल्या नाही. खाल्लेल्या आहेत एक दोन वेळा, पण केल्या नव्हत्या.
पण माझ्या नणंदबाईंनी मला शिकवलं आणि माझा आनंद गगनात मावेना. म्हणजे मी घेरलेल्या पाटोड्या बनवल्या असा आनंद मला त्या दिवशी होत होता. आणि जसं जसं हा पितरांचा स्वयंपाक होत होता तसा तसा माझ्या मनातला आनंद वाढत होता. तो का ते मला माहीत नाही, पण मला खूप छान वाटत होतं. आता पहिल्यांदाच माझ्या घरी पितरांचा स्वयंपाक होतो आहे, कारण माझे सासू सासरे हे गावी राहतात. पितरांचं सगळं ते जे आहे ते घरीच करतात, म्हणजे गावी करतात. आणि मी कधी गेली तर मी त्या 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 ठिकाणी करू लागते, पण माझ्या सासूबाई एवढं म्हणजे सागरसंगीत नाही करत. त्या खीर पोळ्या वगैरे करतात. ते जसं सांगतात तसं मी करायची. पण माझ्या नणंदबाईंनी आज मला शिकवलं की कशाप्रकारे पितरांचा स्वयंपाक आणि किती जिन्नस बनवायचे असतात. आता हे जे पाटोड्यांचं पीठ मी घेरलं होतं त्या पाटोड्यांच्या पाटोड्या कशा लाटायच्या, ते पीठ कसं मळायचं, कारण त्याला गरम गरम मळावं लागतं, म्हणून ते प्लास्टिकच्या पिशवीने मळत आहेत. आता ते जे करत होत्या ते मी सगळं करत होते. मी त्यांना कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी आडकाठी घातली नाही की प्लास्टिक गरम वस्तूंना लावू नये वगैरे, तसं मी काही केलं नाही. पण त्यांनी जे पाटोड्या लाटल्या ना, माझ्याकडून लाटल्या जातील का ह्यापुढे हा मी विचार करत होती. खूप बारीक अशा त्यांनी पाटोड्या लाटल्या आहे, म्हणजे ते पीठ छान मळलं, खूप गरम होतं, मळलं आणि त्या त्यांनी पोळपाटावर लाटलेल्या आहेत आणि खूप छान पाटोड्या निघाल्या आहेत. बघा, सुंदर अशा पाटोड्या तयार झाल्या आहेत. रेसिपी शूट झाली नाही भरपूर, म्हणजे असं समजा त्याच्यामध्ये खूप त्यांनी टाकलं आहे, जसं कोथिंबीर, लसणची चटणी, जिरे वगैरे कुटून सगळं त्यात त्यांनी टाकलेलं होतं आणि मी फक्त ते घेरलं होतं. कढी तयार झालेली आहे. कढी ही त्यांनीच बनवली आहे. या ठिकाणी ही मिक्स भाजी जी मी बनवली त्यांनी फक्त चिरून दिलेली होती आणि भात झालेला आहे. पुढचं ते बनवत आहेत धिरडे. आता पहिलं धिरडं थोडं जाड त्यांच्याकडून झालं, तेच माझ्याकडून शूट झाले. बाकी नंतर त्यांनी खूप बारीक बारीक धिरडे बनवले, ते माझ्याकडून शूट झालेले नाही. आता या ठिकाणी 6:30 6:45 व्हायला आले, पण भरपूर स्वयंपाक त्यांनी करून टाकलेला होता. पाणी त्यांनी पिलं, कारण की त्या म्हणे की भरपूर वेळ झाला, मला गरम पण होतं आहे, तू आता चहा ठेव मस्तपैकी. तोपर्यंत त्यांनी वडे तळायला घेतले. त्याआधी त्यांनी भजे तळून काढले. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या पितरांचा स्वयंपाक फास्ट फास्ट करायचा, कारण की पितरांना जेवू घालत भरपूर वेळ लागतो, तुला शाळेतही जायचं आहे. तसं मी हाफ CL टाकली आहे आज. आणि हा सगळा पितरांचा स्वयंपाक केल्यानंतर फक्त आता चपात्या आणि पुरणपोळ्या बाकी आहेत. त्याआधी त्यांनी मला सांगितलं की तुझे जे आजे सासरे आहेत ना, त्यांना आधी आमंत्रण दे घरात येण्याचं, जेवणाचं. ते आमंत्रण कसं दिलं जातं, त्याला आखत असं म्हणतो आम्ही आमच्या गावाकडे. ते आखत कसं द्यायचं, ते आखत त्या मला शिकवत आहेत. आता मी त्यांना म्हटलं की कुंकू घेऊ का? त्या म्हटलं अगं कुंकू नाही घेत, ते पुरुष आहेत ना, मग चंदन घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे चंदन उगाळून, म्हणजे चंदनाची गोळी उगाळून ती दारावर आधी दाराचा उंबर सगळा धुतला पाण्याने आणि त्यांनी मला त्या ठिकाणी गंगाजलचाही वापर करायला लावला. गंगाजलने ते सगळा उंबरा धुतला आणि आखत देतो आहोत. आता मी ते तांदूळ फक्त झटकले, त्यामुळे झटकायचं नाही गं, त्या ठिकाणी जिथे जिथे तू निशाण बनवले आहेत ना त्या ठिकाणी ते तांदूळ लाव, असं त्या मला सांगतायत आणि त्या जे सांगतायत ते मी करते आहे. आता विस्तवावर थोडं तूप आणि थोडंसं गूळ असं टाकल्यानंतर जे आमचे आजे सासरे आहेत त्यांचं नाव घेऊन तुम्ही तुमच्या नातूच्या आणि नातसुनाच्या घरी जेवायला या असं आमंत्रण मी या ठिकाणी दिलं आहे आणि पाणी ओवाळून नमस्कार केलेला आहे. यानंतर माझ्या नंदेने मला पिठाने रांगोळी काढायला सांगितले आहे. पितृपक्षामध्ये पिठाने दारासमोर रांगोळी काढावी, म्हणजे 2 फुलं काढावी दाराच्या आजूबाजू, असं मला त्यांनी सांगितलं. हे शास्त्रात आहे म्हणे, तर ते तू कर, पितृपक्षामध्ये करायचं, महिनाभर असं कर, असं त्यांनी मला सांगितलं. सकाळी लवकर उठल्यामुळे आणि माझ्या नंदेची मदत असल्यामुळे हा सागर संगीत स्वयंपाक म्हणजे पितरांसाठीचा हा स्वयंपाक पूर्णपणे रेडी झालेला आहे. मला फक्त आता चपात्या आणि पुरणपोळ्या लाटायच्या आहेत. यामध्ये मी फक्त मिक्स भाजी, वरण, भात, खीर एवढं बनवलं आहे. चपात्या मला बनवायच्या आहेत. बाकी सगळे जे वस्तू आहेत त्या माझ्या नंदेने बनवल्या आहेत आणि त्या खूप त्यांनी लगबगीने बनवल्या आहेत, म्हणून सगळा स्वयंपाक लवकर पार पडला आहे. पुरणपोळ्या म्हणजे पुरण रेडी आहे, बाकीचं पुरण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. माझ्या सासूबाई इथे कपड्यांच्या घड्या घालत होत्या. मी त्यांना सांगितलं की कपड्यांच्या घड्या घालू नका, आपल्याला ताटं करायला घ्यायची आहेत. आणि हे गप्पा करत बसले होते माझे नंदू भाऊ, ननंदबाई आणि आमचे आहो. त्यांना वाटलं मी फोटो काढते म्हणून ते फोटोचे पोज देत होते. त्यांना म्हटलं अरे मी व्हिडिओ शूट करते आहे. माझ्या नणंदबाईंनी ताट करायला घेतले आहेत पितरांसाठीचे 2. आता पित्र कोण बसणार आहेत? तर पित्र बसणार आहेत माझ्या आते सासरे, म्हणजे माझ्या नंदेचे सासरे. एका ताटात गिलक्याच्या पानावर एवढं सगळं स्वयंपाक केलेला आहे ना, तो गिलक्याच्या पानावर आम्ही ठेवलेला आहे बारीक चुरून. आणि ताटामध्ये ह्या पाटोड्या आहेत ज्या बनवल्या होत्या सकाळी, मिक्स भाजी आहे, अळूच्या पानांची भजी आहे, वडे आहेत, चपाती, पुरणपोळी, धिरडं, कुरडाई पापड, आमटी, खीर, कढी, वरण भात, भात, लिंबू अशा पद्धतीने हे पितरांचं ताट रेडी झालेलं आहे. या पाटोड्या ज्या माझ्या नंदेने लाटलेल्या होत्या त्या अशा आहेत. किती छान बारीक सुंदर अशा ह्या पाटोड्या लाटून म्हणजे घेरून आणि लाटून तयार आहेत आणि चवीलाही खूप सुंदर रुचकर आणि छान होत्या. पितरांचं ताट रेडी होतं, पण माझे सासरे आणि माझे आते सासरे कुठेतरी बाहेर फिरायला गेले होते. त्यांची वाट आम्ही पाहत होतो. 10:30 नंतर जेवायला बसायचं असं ठरलं होतं आणि ते फिरून आले. त्यानंतर पित्र बसवले, म्हणजे माझ्या आते सासऱ्यांना मी माझ्या आजा सासऱ्यांच्या नावाने पित्र बसवले आणि माझ्या नणंदबाईंना मी सांगितलं की तुम्ही माझ्या आजी सासूच्या नावाने पित्र बसवून घ्या. अशा पद्धतीने हे 2 पित्र आम्ही बसवले आहेत. त्यांची पूजा कशी करायची, कशा पद्धतीने ताटाचं पूजन करायचं हे मला माझ्या नणंदबाई सांगत आहेत. हळदी कुंकू लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की ताटालाही हळदी कुंकू लाव. तर हळदी कुंकू मी वरून लावते, त्यांनी सांगितलं वरून नाही लावायचं, खालून लावायचं. या अनेक गोष्टी आज शिकायला मिळत आहेत आणि त्याचा आनंद मला होतो आहे. जसं जसं हे पितरांचा दिवस आणि पितरांचा स्वयंपाक आज झालेला आहे, हे पित्र जेवायला बसले आहे, तर मनात असा वेगळाच आनंद निर्माण झालेला आहे. तो का ते मला माहीत नाही, पण होतो आहे, खूप जास्त आनंद होतो आहे. आता हे जे आहे पित्र जे बसले आहेत त्यांनी 2 घास काढायचे असतात. एक घास छतावर जातो आणि एका घासाची आगारी पडते.
अशा पद्धतीने हे मी पाहिलेलं आहे. आता हे मी आधीही पाहिलं आहे, पण आज मी अगदी कटाक्षाने व्यवस्थित हे सगळं समजून घेते आहे. हे आपल्या परंपरेमध्ये आहे. मला असं वाटतं की जे पूर्वज आपल्यासाठी त्यांनी काहीतरी केलं आहे, ज्याचं त्यांच्या पुण्याईचं फळ आपण भोगतो आहोत, आपण चांगलं आयुष्य जगतो आहोत, तर त्यांचा हा आठवणीचा दिवस म्हणजेच हे पितृपक्ष असावं. आता हा सगळा जो घास काढलेला होता ना, तो वरती छतावर नेण्याच्या ताटावर आम्ही ठेवला. जे गिलक्याच्या पानामध्ये सगळा जो स्वयंपाक केलेला आहे तो बारीक चुरून आम्ही ते गिलक्याच्या पानात ठेवलेला आहे आणि तो छतावर न्यायचा आहे. दोघं ताटांमधून एक एक घास त्या पितरांच्या नावाने काढलेला आहे, तो तिथे ठेवला आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये एक एक घास पुन्हा काढलेला आहे जो आगारीमध्ये जाणार आहे. किती छान परंपरा आहेत आपल्या. ह्या परंपरा आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेल्या पाहिजे. हे संस्कार, ही परंपरा आपण आपल्या मुलांना देखील शिकवायला पाहिजे. म्हणजे जे पूर्वज आपल्यासाठी काहीतरी पुण्याई सोडून गेलेले आहेत, ज्यांच्या पुण्याईने आपण छान जीवन जगतो आहोत, त्यांची आठवण करत त्यांना आपल्या घरी जेवणाला बोलवावं. त्यांच्या गेल्यानंतरही त्यांची आठवण काढत त्यांच्यासाठी साग्रसंगीत स्वयंपाक करायचा आणि त्यांना निमंत्रण देऊन त्यांना आपल्या घरी जेवायला बोलवायचं. आता हे केळीचे नाही, सॉरी, गिलक्याचे पानांवर आम्ही जो घास काढलेला होता तो आम्ही छतावर ठेवलेला आहे, नमस्कार केलेला आहे. आणि त्या ठिकाणी जे पित्र आहेत म्हणजेच आमचे चिंतामण बाप्पा, त्यांना आम्ही सगळ्यांनी नमस्कार करत या ठिकाणी बोलवलं आहे की या आणि आमच्याकडचं जेवण तुम्ही स्वीकार करा. जसं असेल, चुकलं असेल, काही असेल त्याबद्दल क्षमा करा, असं या ठिकाणी म्हणत सगळ्यांनी या ताटाचा नमस्कार केलेला आहे, पाणी ओवाळलेलं आहे. आपण हे सगळं पाहत असताना खरंच खूप नवल वाटतं की किती किती परंपरा आणि किती किती रूढी आपल्या मागच्या काळात लोकांनी लावलेल्या आहेत, जेणेकरून परिवाराची लोकंही एकसाथ एकसाथ जोडली गेली पाहिजे. म्हणजे परिवारात सोबत असलेले लोकं पण आणि सोडून गेलेल्या लोकांचीसुद्धा ही आठवण आपल्याला परिवाराची ओळख करून देते, आपल्याला आपुलकीची ओळख करून देते. आणि मला असं वाटतं की जे वयस्कर लोकं आपल्या घरात आहेत, जिवंतपणेच आपण त्यांना तृप्त केलं पाहिजे. त्यांच्या गेल्यानंतर किंवा आपण गेल्यानंतर आपली मागची पिढी आपल्यासाठी करणारच आहे, पण ते आपण पाहायला येणार नाही. पण जोपर्यंत ते आहेत आपल्यामध्ये तोपर्यंत त्यांचं मन आपण नेहमीच तृप्त केलं पाहिजे.
हो, सांग चिंतामण बाबा जेवायला या.
त्यांच्या पद्धतीने थोडंफार तरी वागलं पाहिजे आणि त्यांच्या सगळ्या भावनांचा आपण आदर केला पाहिजे. आणि हेच आपल्याला ही सगळी संस्कृती सांगत असते आणि हेच आपल्याला पुढच्या पिढीला देखील शिकवायचं आहे. आम्ही चुलीमध्ये आगारी टाकल्यानंतर प्रत्येकाने हात जोडले, त्या ठिकाणी सगळ्यांनी तूप वाहिलं, चहा साखरही टाकली, दूधही टाकलं त्या सगळ्यांसोबत आणि ती आगारी तुम्ही स्वीकार करा अशी प्रार्थना करत आम्ही जे पित्र बसले होते त्यांना नमस्कार केला. त्याआधी मी देवाला नैवेद्य दाखवलं आणि मग ते जेवायला बसले. ते दोघं जेवायला बसल्यानंतर सगळ्यांची ताटं पुन करण्यात आली. म्हणजे जेवढे मेंबर्स बाकी होते त्यांची ताटं मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून केली. भरपूर जिन्नस होते तरी पण थोडेसे वडे मी गरम गरम सगळ्यांना तळून दिले. एक एक वडा सगळ्यांना येईल अशा पद्धतीने तळले आणि सगळे छान या ठिकाणी जेवत आहेत. सगळा परिवार सोबत आहे. मला सगळा परिवार सोबत असेल तर खूप आनंद होतो.
खूप असं सुरक्षित असं वाटतं, खूप आनंदी वाटतं आणि भरलेलं घर मला नेहमीच आवडतं. त्यांचे जेवण झाले, त्यानंतर मी आणि माझी सासूबाई जेवायला बसलेलो आहोत. एवढं सगळा सोपस्कार पार पाडल्यानंतर मी 12 वाजेला स्टॉपवर उभी आहे शाळेत जाण्यासाठी. शाळेत गेल्यावर खूप सुंदर असा कार्यक्रम सुरू होता. एक ज्योती पाठक नामक मॅडम आलेल्या होत्या, त्या आमच्या मुलींना मार्गदर्शन करत होत्या. तुम्हीही ऐका, खूप छान आहे.
जगण्याचा हक्क, सहभागाचा हक्क, विकासाचा हक्क आणि संरक्षणाचा हक्क. तर ह्या हक्कांच्या अनुषंगाने आपल्याला आपले काय हक्क मिळवायचे आणि ते हक्क काय आहेत हे तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरून बघा. तुम्ही घरी जाणार ना कधी तर त्या गुगलमध्ये असतं बघा, सहभागाचा हक्क.
आमच्या शाळेत जवळजवळ 1200 मुलं मुली आहेत, म्हणजे त्यापैकी 600-700 मुलीच आहेत. त्यांना खूप छान मार्गदर्शन ज्योती पाठक यांनी केलं आणि मी त्यांचे आभार मानले. असा कार्यक्रम नेहमी घडावा आणि मुलींना मार्गदर्शन मिळावं अशा पद्धतीने मी त्यांना आभार मानत घरी आली. चक्क घरी यायला मला आज 8:30 झाले होते, कारण मला बसच मिळाली नाही, काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता आणि मी 8:30 वाजता म्हणजे 8:25ला घरी पोहोचलेले आहे. या सगळ्यांची जेवणं आटोपली आहेत. मी दुपारी भरपूर छान स्वयंपाक केलेला होता, तो स्वयंपाक आणि बाहेरून थोडंसं पार्सल मागवून यांनी जेवण केलेलं आहे. मी आंघोळीचं पाणी लावून आले आणि यांच्याजवळ येऊन बसली गप्पा करायला, कारण मला फॅमिलीसोबत गप्पा करणं खूप जास्त आवडतं. एकही मिनिट मी मिस करत नाही. यांच्या गप्पांमध्ये थोडीशी सहभागी झाली. इथे गप्पा केल्या आणि दिवसभराचं सगळं मी माझ्या नंदेला सांगत होती की तुम्ही केलेला स्वयंपाक म्हणजे मी टिफिनमध्ये नेला होता, माझ्या मैत्रिणींना खाऊ घातला, त्यांनी किती छान कौतुक केलं आणि शाळेत असा प्रोग्राम होता हे मी त्यांना सांगते आहे. आणि मी पुन्हा घरात गेली, कारण आंघोळीचं पाणी लावलेलं होतं. आमच्याकडे एक छोटंसं पोर्टेबल गिझर आहे, ते हळूहळू पाणी गरम करतं पण छान काम करतं. आज मी जेवण करून शाळेत निघून गेली होती आणि मागे भरपूर कामं होती. माझ्या सासूबाईंनी आज अनेक कामं केलेली होती, पण तरी देखील आता रात्रीचं जेवण वगैरे झालं, त्याचा पसारा पडलेला आहे घरात. घरात पसारा आहे, भरपूर पसारा आहे, पण तरी देखील ह्या पसाराकडे लक्ष न देता मी आधी छान आंघोळ केली. आपण कितीही थकलेलो असलो पण जर आल्यानंतर आंघोळ केली ना तर खूप फ्रेश वाटायला लागतं. आता ह्यावेळी मला खूप भूक लागायला लागली होती. सकाळी मी 11 वाजेचं जेवण केलेलं होतं, तर आता पसारा भरपूर आहे, पण पसाराकडे न पाहता मला असं वाटलं की आधी पोटोबा करावा. भूक अनावर होत होती. जे पार्सल आलं होतं हे होतं मंचुरियन आणि पावभाजी. दुपारचंही बरंचसं होतं, पण मला ते नव्हतं खायचं. मला पावभाजी आणि मंचुरियन आवडतं, मंचुरियन जास्त आवडतं. पावभाजी मोस्ट ऑफ मी घरी बनवते, पण आज त्यांनी आणलेलं होतं आणि माझ्या नंदेला मंचुरियन खूप आवडतं. ते जेव्हाही येतात तेव्हा आम्ही एकदा तरी मंचुरियन मागवतो. आणि आज वेळही तशी होती, दुपारचं ठीक आहे सगळं होतं स्वयंपाक, पण मी घरी लवकर येणार नव्हती आणि काय स्वयंपाक करणार पुन्हा नवीन ना, म्हणून मग त्यांनी मंचुरियन मागवलं. तर मी माझ्या मुलाला सांगितलं की मला तू थोडीशी कंपनी दे, आम्ही दोघं मायलेकी मिळून या ठिकाणी मायलेकं मिळून जेवण करतो आहोत. त्याला मध्येच काहीतरी कॉल आला, तो निघून गेला होता. त्याचं जेवण झालेलं आहे तरी पण तो मला कंपनी देतो आहे. माझ्या आणि माझ्या मुलाचं नातं खूप मैत्रीपूर्ण आहे. आम्ही एकमेकांना मनातलं अनेक गोष्टी सांगतो. तोही मला सांगतो आणि मीही त्याला सांगते. असं लपलेलं असं दोघांमध्ये असं काही नाही आहे. म्हणजे त्याचं माझ्याजवळ, तो मला काही गोष्टी सांगू शकत नाही असं होत नाही. तो बऱ्याचशा गोष्टी मला शेअर करतो, बऱ्याचशा म्हणजे सगळ्याच गोष्टी. या ठिकाणी मी काम सोडून फॅमिलीसोबत पुन्हा येऊन बसले आहे, कारण की मी थकलेली पण आहे आणि फॅमिलीसोबतचा टाईम मला घालवणं खूप आवडते. मला सगळ्या घरामध्ये सगळे मेंबर्स असले ना मला फार आवडतं असं एकत्र राहायला, गप्पा करायला, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायला, त्यांना चांगल्या चांगल्या वस्तू करून खाऊ घालायला, हे मला फार आवडतं. आता कॉम्प्लिमेंटरी म्हणून माझा मुलगा अनु आईस्क्रीम घेऊन आला. तो स्प्राईट घ्यायला गेला होता पण त्याला मिळाला नाही म्हणून तो आईस्क्रीम घेऊन आला आणि आम्ही या ठिकाणी छान गप्पा करत आईस्क्रीम एन्जॉय करतो आहोत. घरात असंख्य कामं पडलेले आहेत, जसे हा कपड्यांचा पसारा पडलेला आहे, त्यानंतर किचनमध्ये पसारा आहे. घरी आल्यानंतर आणि थकलेली असले तर माझी एक ट्रिक आहे या कामांसाठीची, ती अशी आहे की मी घरी आल्यानंतर आंघोळ करते, चहा पाणी करते, जर जेवायचं असेल तर जेवण करून घेते आणि थोडा वेळ विचार करते की ह्या कामांना किती वेळ लागणार आहे, अर्धा तास, एक तास, हां बस मला आता एकच तास द्यायचं, त्याच्यानंतर मी आराम करणार आहे. आणि मी ह्या विचाराने कामाला लागते आणि काम संपतं देखील. किचनचं काम संपल्यानंतर माझ्या नंदाजवळ येऊन बसले आहे. माझ्या नणंद आणि माझं नातं एकदम म्हणजे म्युच्युअल अंडरस्टँडिंगचं आहे. माझ्या नंदेकडून भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहे. त्या सासर माहेर जोडून ठेवणाऱ्या आहेत. प्रत्येकाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सगळ्यात आधी त्या हजर राहतात. जर परिवारामध्ये काही वाद असेल तर वाद मिटवण्याचा सगळ्यात आधी त्या प्रयत्न करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की परिवार आहे, काही गोष्टी चालत राहतात, भांडणे होत राहतात, त्या लगेच विसरायच्या असतात आणि एकजूट होऊन राहायचं असतं. हे त्यांचं मूलमंत्र आहे. त्या 25 लोकांच्या कुटुंबामध्ये राहिलेल्या आहेत. सगळ्या लोकांना त्यांनी आजपर्यंत जोडून ठेवलेलं आहे. माहेरचे लोकं आणि सासरचे लोकं त्यांच्यासाठी एकच आहे, कारण त्यांना आत्याच्या घरी दिलं आहे. म्हणून सगळे परिवार जोडण्याचं काम माझी नणंद आजही करते आहे. आमच्या घरामध्ये काही वाद झाले, त्यांच्या घरात काही वाद झाले तर त्या नक्की सोडवतात. तर अशा प्रकारे त्या माझ्या असं समजा एक गुरु पण आहेत, त्या मोठ्या बहिणीसारख्या देखील आहेत आणि त्या माझ्या सखी देखील आहेत. असं आमचं हे नणंद भावजाईचं नातं हे नॉनस्टॉप गप्पांचं देखील एक नातं आहे. त्यांच्यासोबत गप्पा करायला, त्यांचे अनुभव ऐकायला, त्यांच्याकडून भरपूर काही शिकायला मला आवडतं. त्यांच्यासोबत गप्पा करत मी माझ्या दिवसाचं शेवटचं काम करते आहे, ते ह्या कपड्यांच्या घड्या घालणं. यानंतर मी झोपणार आहे, म्हणजे आम्ही सगळे झोपी जाणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा आणि आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश रहा आणि एनर्जेटिक रहा. धन्यवाद.